रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, चौथ्या टप्प्याचं इलेक्शन आहे आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. माननीय prakash ambedkar साहेबांची आता एक फेसबुकवर पोस्ट पाहिली आणि ती पोस्ट पाहून मित्रांनो मनाला प्रचंड वेदना झाल्या आणि इतक्या खोलवर त्या वेदना झाल्या आणि वाटलं की आता यावर काहीतरी भाष्य केलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता चौथ्या टप्प्याचं इलेक्शन महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि त्यासाठी नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून आहेत आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी संविधान सभा ज्या घेतल्या निवडणुकीच्या पूर्वी, आचारसंहितेच्या पूर्वी, आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर माननीय prakash ambedkar साहेबांनी ज्या संविधान सभा घेतल्या त्या संविधान सभेचे भाषणं यूट्यूबवर उपलब्ध आहेत, आपण सर्वांनी ते पाहू शकता. आणि त्या भाषणामध्ये माननीय prakash ambedkar साहेब संपूर्ण देशामध्ये एकमेव असे होते ज्यांनी सांगितलं होतं, अरे मोदी तू दीडशेच्याच पुढं जाऊन दाखव, असं जाहीर आव्हान माननीय prakash ambedkar साहेबांनी केलं होतं. आणि मित्रांनो, त्यावेळेस तुमच्या माहितीस्तव सांगतो, बाकीच्याचं सोडू द्या, स्वतः मला सुद्धा असं वाटत होतं दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदीच प्रधानमंत्री बनणार आहेत, कारण नरेंद्र मोदी यांच्यापुढे कसलंही आव्हान नव्हतं. आणि एकंदर अशी परिस्थिती नरेंद्र मोदी यांच्या बाजूने संपूर्ण देशामध्ये असताना, विरोधी पक्ष एकदम हतबल दिसत असताना सुद्धा असं वातावरण तयार झालं आणि आज नरेंद्र मोदी दीडशेच्या पार जाणार नाहीत अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये तळ ठोकावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर चौथ्या टप्प्यातील निवडणुका होत आहेत आणि या चौथ्या टप्प्यातील निवडणुकावर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मतदारांना आव्हान आहे, एक वर्षाताई गायकवाड वगळता बाकी सर्व जागावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनाच निवडून द्या. मित्रांनो, उज्ज्वल निकम पडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उज-, उज्ज्वल निकम यांची करकरे यांच्याबाबतची भूमिका ही संशयास्पद आहे. माननीय prakash ambedkar साहेबांनीही त्यावर भाष्य केलेलं आहे आणि अशामध्ये उज्ज्वल निकम जरी मराठा समाजाचे असले तरी उज्ज्वल निकम यांना पाडण्याचं आव्हान मी जाहीरपणे करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा मुख्य विषय म्हणजे मुंबईमध्ये असणारा नरेंद्र मोदी यांचा रोड शो आणि त्याबाबतची माननीय prakash ambedkar साहेबांची पोस्ट. ती पोस्ट तुम्हाला स्क्रीनवर टाकत आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी त्यामध्ये लिहिलेलं इतकं वेदनादायी आहे की नरेंद्र मोदी यांचा रोड शो सुरू असताना दोन प्रेतं त्या टावर खालून काढली जात होती. मित्रांनो, इतकं वेदनादायी हे चित्र म्हणजे हा माणूस कोणत्या तळाला जाऊ शकतो आणि याच्या या रोड शोमुळे मुंबईमध्ये लाखो लोकांना प्रवासादरम्यान झालेला जो प्रचंड त्रास आहे, जी वाहतुकीची जी कोंडी आहे ती तर वेगळी, मित्रांनो, या रोड शोमुळे नरेंद्र मोदी यांना मुंबईमधून सर्वची सर्व जागेवर पराभव पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी या सर्वांचं विश्लेषण त्यांच्या पोस्टमध्ये केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, मुंबईतील सुद्धा सर्व जागेवर वर्षाताई गायकवाड यांना वगळता बाकीच्या सर्व जागेवर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच प्रचंड मतांनी निवडून आणा. आणि खास करून यावेळेस अनेक मुस्लिम उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे, मुस्लिम मतदारांनी तेथे वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं. मित्रांनो, काहीही करता यावेळेस नरेंद्र मोदी यांचं सरकार या देशामध्ये बंद नाही पाहिजे. ही जी भूमिका माननीय prakash ambedkar साहेबांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेचं तुम्हाला चार तारखेला एक आगळं वेगळं असं विश्लेषण मी करणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.